योगेश मोबाईल शॉपी, ऑनलाईनपेक्षा स्वस्त दरात मोबाईल उपलब्ध. महा एक्सचेंज ऑफर, जुना फोन द्या आणि नवीन फोन घ्या. प्रत्येक स्मार्टफोनच्या खरेदीवर हमखास गिफ्ट फ्री. 1 रुपया भरा आणि मोबाईल घ्या. आमचा पत्ता: योगेश मोबाईल शॉपी, वर्धम तिठा, पान बाजार, Kudal. संपर्क 8275631444.
एसटी महामंडळाच्या ताफ्यात आता 2x2च्या गडद लाल रंगाच्या 2475 नव्या एसटी बस दाखल होणार आहेत. त्यापैकी 300 बस पहिल्या टप्प्यात ऑक्टोबर महिन्याच्या शेवटी दाखल होणार आहेत. गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पात नव्या बससाठी 1012 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती. एसटी महामंडळानं अशोक लेलँड कंपनीसोबत नव्या बससाठी करार केला होता. त्यानुसार पहिल्या टप्प्यात ऑक्टोबरच्या शेवटी 300 नव्या बसचा ताफा एसटी महामंडळात दाखल होईल. एका बसची किंमत 38,26,000 रुपये असून अशोक लेलँडने स्वतः या बसची बांधणी केली आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा.